आज आपण दुसऱ्या शाळेतील विद्यार्थी आपल्या शाळेत import कसं करावा मोबाईलच्या साहाय्याने या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या. या ठिकाणी फक्त UDISE plus S D M S एवढं लॉग इन करा. याची link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केलं की जी पहिली साईट येते या ठिकाणी, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला user I D, enter password आणि कॅप्चा भरा आणि लॉग इन व्हा. हे सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो आणि लॉग इन होतो. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला या दोन हजार पंचवीस सव्वीस या टॅबवर आपल्याला काम करायचं आहे. याला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता इथं आल्यानंतर आपण मोबाईल करत असल्यामुळं आपला मोबाईल डेस्कटॉप साईटला या ठिकाणी क्लिक करा. हे तीन डॉट दिसतात तुम्हाला, तीन डॉटला या ठिकाणी क्लिक केलं की आपला मोबाईल या ठिकाणी डेस्कटॉप साईट करा. याला या ठिकाणी ओके करतो. बाजूला टॅब दिसतात, यावर आपल्याला काम करायचं आहे. तर बघा, आपण आपल्या शाळेत दुसऱ्या शाळेतील विद्यार्थी आपल्या शाळेत शिकायला आला असेल तर त्याला आपण स्टुडंट रिलीज रिक्वेस्ट मॅनेजमेंटला जाऊन देखील आपण रिक्वेस्ट पाठवू शकता. हे नवीन टॅब या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. मात्र आपण जरी त्याला रिक्वेस्ट पाठवली तो कधी UDISE plus मध्ये ओपन करून पाहिल, कधी रिक्वेस्ट आपली पाहिल, कधी ऍक्सेप्ट करेल. त्याही पेक्षा सर्वात चांगला उपाय म्हणजे या टॅबवर यायचं आपल्याला, स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्राम या टॅबवर आले की या ठिकाणी याला क्लिक करा आणि import मॉडेल हा टॅब दिसतो बघा तुम्हाला, import मॉडेलला या ठिकाणी क्लिक करा. यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बघा, import विदिन स्टेट आणि import outside state. महाराष्ट्राच्या आतला असेल विद्यार्थी या ठिकाणी करू शकता आणि महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर आउटसाइड स्टेट याला या ठिकाणी गोवर क्लिक करू शकता. माझा विद्यार्थी महाराष्ट्राच्या आतला आहे, मला दुसऱ्या शाळेतून माझ्या शाळेत घ्यायचं आहे म्हणून या ठिकाणी हे जे import विदिन स्टेट आहे याला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केलं की या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा जर आपल्या पेन नंबर नसेल, त्या विद्यार्थ्याचा आपल्याकडे पेन नंबर नसेल तर याला हा जो बॉक्स दिसतो तुम्हाला याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केलं की या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाका आणि त्याचा जन्मवर्ष टाका आणि सर्च करा. आणि सर्च ऑप्शन तुम्हाला दिसतो बघा, याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केलं की या ठिकाणी त्याचा स्टुडंटचा पेन नंबर येऊन जाते आणि डेट ऑफ बर्थ येते. याला या ठिकाणी या पेन नंबरला या ठिकाणी बोटानं असं दाबा, त्याची कॉपी करा. या ठिकाणी कॉपी केला, कॉपी करा या ठिकाणी कॉपीला या ठिकाणी क्लिक करतो आणि या ठिकाणी याला या ठिकाणी हे जे चिन्ह दिसते याला या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह दिसते याला या ठिकाणी क्लिक करतो म्हणजे तो या ठिकाणी निघून जाते. आता या ठिकाणी आपला स्टुडंट पेन नंबर या ठिकाणी बोटानं असं दाबा आणि पेस्ट करा. यानंतर या त्या विद्यार्थ्याचा आपल्याकडे डेट ऑफ बर्थ माहित असणं आवश्यक आहे. जसं सिस्टीमला सांगितलं डेट ऑफ बर्थ लिहायचं तसं या ठिकाणी टाईप करा.
आणि बघा, या ठिकाणी सूचना पण असते बघा, जर लाल रंग स्टेटस जर लाल रंगात आला असेल तर आपल्याला तो इम्पोर्ट करता येणार नाही. आणि जर त्या विद्यार्थ्याचा स्टेटस जर हिरवा असेल तो इलिजिबल टू इम्पोर्ट, म्हणजे तो आपण त्याला इम्पोर्ट करू शकता. मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो बघा, या या गो ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. हे बघा, तो त्या विद्यार्थ्याचा स्टेटस या ठिकाणी दाखवते बघा, हा ज्या याच्यामध्ये स्टुडंट स्टेटस ड्रॉप बॉक्स, तो ड्रॉप बॉक्स मध्ये टाकलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी त्याला इम्पोर्ट करता येते. जर या ठिकाणी स्टुडंट स्टेटस जर ऍक्टिव्ह असतं, ऍक्टिव्ह म्हणजे त्या शाळेत दिलेलं असतं, त्या शाळेतच तो आहे, मग त्याला आपण संपर्क करू शकता. संपर्क करण्यासाठी या ठिकाणी बघा, त्या शाळेचा समोरच्या शाळेचा स्कूल कॉन्टॅक्ट अँड लोकेशन दिलेलं, याला या ठिकाणी क्लिक करायचं. मग त्या शाळेच्या मुख्याध्यापकाचं या ठिकाणी नाव, त्याचा मोबाईल नंबर दिलेला असतो, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना म्हणा हा विद्यार्थी सदर विद्यार्थी तुमच्या शाळेतील हा सदर विद्यार्थी आमच्या शाळेत शिकायला आलेला आहे, याला या ठिकाणी त्याला ड्रॉप बॉक्स मध्ये टाका आणि त्याच्या संपर्कात राहा. याला या ठिकाणी मी कट करतो. आणि आता या विद्यार्थ्याला मला आता इम्पोर्ट करायचं आहे, माझ्या शाळेत घ्यायचं आहे त्याला. मग इम्पोर्ट क्लास इथं दिलेलं असतं, इम्पोर्ट सेक्शनला या ठिकाणी क्लिक करा. नंतर या ठिकाणी डेट ऑफ ऍडमिशन, आपण त्याला कोणत्या दिवशी आपल्या शाळेत घेतलं त्याची तारीख या ठिकाणी पूर्ण करा. या ठिकाणी इम्पोर्ट हा ऑप्शन दिसतो तुम्हाला, इम्पोर्टला या ठिकाणी क्लिक करा. कन्फर्मला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी स्टुडंट सक्सेसफुल इम्पोर्ट झालेलं बघा, याला ओके करा. आता इम्पोर्ट केलं म्हणजे त्याची पूर्ण माहिती आपल्या आलेली नाही. आता परत आपल्याला इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला परत या स्कूल डॅशबोर्डवर यायचंय. स्कूल डॅशबोर्डवर आले की तो ज्या वर्गातला आपण विद्यार्थी घेतला बघा, त्या तो विद्यार्थी आला की नाही या ठिकाणी आपण पाहू शकतो. आणि तो विद्यार्थी आल्यानंतरही आपल्याला एक काम या ठिकाणी करावं लागते, ते म्हणजे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. असं बोटन असं फिरवा आणि हे जे जो विद्यार्थी आपण घेतला त्याला व्ह्यू मॅनेज मध्ये व्ह्यू मॅनेजला या ठिकाणी क्लिक करा. तो विद्यार्थी या ठिकाणी इम्पोर्ट झाला की नाही तुम्ही पाहू शकता बघा. हे बघा, हा विद्यार्थी आता मी घेतलेला आहे, तो तो विद्यार्थी या ठिकाणी त्याचा पेन नंबरवर खाली इम्पोर्ट असं लिहून आलेलं असतं. अजून आपण इम्पोर्ट केला म्हणजे तो आपला शंभर टक्के विद्यार्थी आपल्याकडे आलेला नाही. आता आपल्याला त्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी आपल्याला त्या विद्यार्थ्याचं हे बघा not started दाखवते. हे सर्व जीपी, ईपी आणि एफ पी पूर्ण झालेले आहे, मात्र त्या विद्यार्थ्याचं झालेलं नाही. त्या विद्यार्थ्याचा या ठिकाणी जीपी, ईपी आणि एफ पी पूर्ण करा. तर या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला हे जे त्याचे जीपी, जीपीला या ठिकाणी मी क्लिक करतो, जनरल प्रोफाईल. आता परत याला हा मोबाईल डेस्कटॉप साईट याचा काढून घेतो.
म्हणजे आपल्याला सिक्वेन्सनुसार ते दिसतात. त्या विद्यार्थ्याच्या या ठिकाणी मी आता जनरल प्रोफाईल या ठिकाणी मी भरत आहे. त्या तो आपला तो विद्यार्थी आपल्याकडे आलाय म्हणून त्याचा त्या विद्यार्थ्याचा ऍड्रेस या ठिकाणी आता आपण मी चेंज करतो. या ठिकाणी सर्व माहिती बरोबर आहे की एकदा चेक करा. सर्वात जी खालची माहिती असते त्या विद्यार्थ्याची, याला या ठिकाणी ब्लड ग्रुपला सिलेक्ट करा आणि या ठिकाणी अंडर इन्व्हेस्टिगेशन घेतो आणि सेव्ह ऑप्शन या ठिकाणी क्लिक करतो. डाटा सेव्ह झालेला आहे, याला क्लोज करा. नंतर नेक्स्ट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. नंतर परत या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची ऍडमिशन नंबर असेल तो ऍडमिशन नंबर त्या ठिकाणी टाका. नंतर क्लासमधील त्या ठिकाणी नंबर टाका. तर मीडियम या ठिकाणी सिलेक्ट करा. या ठिकाणी लँग्वेज सिलेक्ट करा. जे भरायचं राहिलं असेल तो या ठिकाणी भरा आणि सेव्ह करा. या ठिकाणी सेव्ह ऑप्शन या ठिकाणी क्लिक करतो. याला या ठिकाणी नेक्स्ट करतो. आता या ठिकाणी या विद्यार्थ्याची माहिती बघा. या ठिकाणी या विद्यार्थ्याची माहिती काही माहिती भरलेली आहे, काही माहिती राहिली असेल तर या ठिकाणी ती भरा. या ठिकाणी जवळजवळ सर्व माहिती या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची भरलेली आहे. याला ठिकाणी मी सेव्ह करतो आणि याला या ठिकाणी नेक्स्ट करतो. आणि या ठिकाणी हे बघा सर्व माहिती तुम्ही पाहू शकता. माहिती पाहिल्यानंतर या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा कंप्लीट डाटा आहे बघा, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. Are you sure want to complete the data, याला ओके करा. Data complete is data completion is complete, okay, याला ओके करा. अशा प्रकारे त्या विद्यार्थ्याचा आपण या ठिकाणी पूर्ण भरलेले बघा. आता तो विद्यार्थी शंभर टक्के आपल्या शाळेत आलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता बॅक जाऊन बॅकला या ठिकाणी मी क्लिक करतो. हा तो आता जो विद्यार्थी मी इम्पोर्ट केला होता त्यांना या ठिकाणी या ठिकाणी त्याचे जीपी, ईपी आणि एपी या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. अशा प्रकारे इम्पोर्ट केल्यानंतर त्याच्या तिन्ही टॅब आपल्याला पूर्ण करायचे आहेत. अशाच प्रकारचे अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.